काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना चहावाला म्हणून केलेल्या नामोल्लेखाचे केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांना चांगलेच उरी लागल्याचे दिसतंय. राज्यातील विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने मुसंडी मारत सत्ता मिळवताच काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांत आनंदाला उधाण आलं होतं. काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी विजय जल्लोष साजरा केला होता. यावेळी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मोदींचा मुखवटा घालून हातात चहाची केटली घेऊन विडंबनात्मक असा जल्लोष साजरा केला. पण या जल्लोषात पंतप्रधानाचे केलेले विडंबन केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांच्या उरी चांगलेच लागले आहे. स्मृती इराणी यांनी ट्विट करून काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांवर नाराजी व्यक्त केली आहे. यात माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांची कन्या प्रणिती शिंदे यांच्यावर देखील केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. यावर रिट्विट करत कार्यकर्त्यांनी केलेल्या जल्लोषात उपस्थित होते, यात गैर काय आहे असा उलट सवालही प्रणिती शिंदे यांनी उपस्थित केला आहे. यावर आपली भूमिका स्पष्ट करताना युवक काँग्रेसचे अध्यक्ष बाबा करगुडे म्हणाले,
दोन दिवसाखाली तीन राज्याचे निवडणुका झाले, ते काँग्रेस पक्षाला घवघवीत यश मिळाल्याबद्दल आम्ही सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने थंड केटली गरम चहाचा कार्यक्रम पार्क मैदान पार्क चौकात ठेवला होता. त्या ठिकाणी आमचे नेत्या प्रणितीताई शिंदे, दिलीपराव माने, काँग्रेस पक्षाचे काही गटनेते, काही नेते युवक काँग्रेसचे कार्यकर्ते होते. आणि आमच्या या दखल घेऊन केंद्रीय मंत्री, काही मंत्री स्मृती इराणी त्यांनी आम आम्हाला ट्विट केलं की असं उद्दामपणा असं बरं वाटतंय का? ज्यावेळेस पंतप्रधान माजी पंतप्रधान मनमोहन सिंग होते त्यांना मोनी बाबा आणि आत्ताचे आमचे भावी पंतप्रधान राहुल गांधी यांना पप्पू, कित्येक वेळा त्यांचा अपमान मोनी बाबा मानतील, त्यांच्या मिसेसला काय काय बोलत होते, पण कधी आम्ही असं त्यांना त्यांना उत्तर दिलं नव्हतं. पण आम्ही कुठं तर युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही जल्लोष करत असताना यांना कुठं ना कुठं आग लागत आहे असं वाटत आहे, म्हणून आम्ही युवक काँग्रेसचे थंड घेतली गरम चहा, जेणेकरून की लोकांना फक्त यांनी चाय पे चर्चा चर्चा करत या देशाला उल्लू बनवलं. योगासन आणि चाय पे चर्चा या दोन्हीशिवाय यांचं दुसरं काम कुठलंच चाललं नाही, म्हणून आम्ही यापुढं त्यांचं जसं उत्तर तसं त्या पद्धतीने त्यांना उत्तर देऊ.